तोरण लावली गेली, हत्तीवर बसून साखर वाटण्यात आली आणि मोठ्या कौतुकानं नाव आमचं जिजाऊ ठेवण्यात आलं. पुढे वयात आल्यावर योग्य मुहूर्त पाहून आमचं शहाजी राजे भोसले यांच्याशी लग्न लावण्यात आलं. त्या काळामध्ये तो काळ जुलीम राज्यवटीचा होता. मंदिरावर हल्ले व्हायचे. थोडक्यात काय तर देश, धर्म, संस्कृती काहीच सुरक्षित नव्हत्या. आपल्या आया बहिणी सुरक्षित नव्हत्या. आम्ही आई भवानीकडे प्रार्थना केली. या तारुण्यातून समाजाला बाहेर काढण्यासाठी एक पुत्र दे, आई भवानीकडे याचना केली व आमच्या पोटी शिवबा जन्माला आला. शिवबा शिवबांवर आम्ही योग्य शिक्षण व योग्य शिक्षण व संस्कार टाकले.
वरच्या मुलांनी शांत बसायचं. खाली बसा.
आपल्या धर्माकडे, आया बहिणीकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, अशी शिकवण आम्ही शिवबा राजांना दिली. आपल्या धर्मावर तसेच दुसऱ्यांच्या धर्मावर आदर करा असे संस्कार आम्ही शिव शिवबांवर केले. आज स्त्रियांना विचारलं तर म्हणतात शिवबा जन्मावा पण दुसऱ्यांच्या घरात. विचार करा, जर मला विचारलं तर मी हेच म्हणेल, प्रत्येक घराघरात स्त्री जिजाऊसारखी असली पाहिजे, जी आपल्या मुला मुली मुला मुलींना योग्य संस्कार व शिक्षण देईल व प्रत्येक घरात शिवाजी जन्म जन्मण्याची गरज आहे, ज्या आपल्या कुटुंबाचं, देशाचं, धर्माचं रक्षण करू शकलं पाहिजे,
इथे समोरच्या मुलांनी शांत बसायचं.
रक्षण करू शकला पाहिजे. आणि प्र पर स्त्रीला मातेप्रमाणे मान दिला पाहिजे. आजच्या या काळात प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री स्त्री प्रगती करत आहे व आपला ठसा उमटविला आहे.
काही अंगावर येत नाहीये.
ह्या पुढील काळातही तसेच स्त्री स्वाभिमानाने जगू शकली पाहिजे. जसं छ छत्रपती शिवाजी महाराजा का महाराजांच्या काळात सर्व धर्माचे लोक स्वाभिमानाने जगू जगू शकले पाहिजे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसे गुन्हेगारीला कडक व शासन होते, तसेच या पुढ ह्या काळातही कडक व शासनाची गरज आहे, तरच येणारा पुढील काळ सुखी समाधानी राहील.
समोरचे मुलं.
म्हणूनच म्हणतात, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामाताची, मुहूर्तमेढ रोविली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.